मालेगावमधील डोंगराळी गावात एक मन सुन्न करणारी घटना घडली आणि पुन्हा एकदा महिला सुरक्षा कायदा किती तोकडा पडतोय याची प्रचिती आली आहे. एक न्यूज अँकर, एक सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर असलं म्हणून काय झालं, एक आई म्हणून किंबहुना एक स्त्री म्हणून या घटनेमुळे मन हेलावून गेलंय. अवघ्या 3 वर्षांची यज्ञा आता कुठं चालू लागली होती, बोलू लागली होती. तिला तिच्या स्त्रीत्वाची जाणीव देखील नव्हती. तरी देखील त्या नराधमानं तिला एक बाई म्हणून, एक स्त्री म्हणून चिरडून टाकलं. इवलासा तो जीव छोट्या छोट्या गोष्टींना, अंधाराला, भोकाडी बाबाला घाबरणारा. ज्यावेळी त्या नराधमानं तिच्यावरती अत्याचार केला असेल तेव्हा तिचा जीव काय म्हटला असेल आणि काय गुन्हा होता तिचा? एक स्त्री म्हणून जन्माला येणं हा गुन्हा होता? आपल्या देशामध्ये याआधी देखील अशा अनेक घटना घडल्या आहेत आणि त्या सर्व अल्पवयीन मुलींवरतीच घडल्या आहेत. त्या मुलींना आपल्यासोबत काय होतंय हे सुद्धा समजत नाही. मालेगावमध्ये जेव्हा ही घटना घडली त्यावेळी नागरिक खूप संतप्त झाले. त्यानंतर आरोपीला पकडलं आणि त्याला मालेगाव कोर्टामध्ये घेऊन येणार हे समजताच नागरिकांचा जथ्थाच्या जथ्था मालेगाव कोर्ट परिसरामध्ये दाखल झाला. त्यांचा रोष, त्यांचा राग अनावर झाला होता. पण कायदा जितका कठोर तितक्याच त्यामध्ये पळवाटा असतात आणि अशा घटना वारंवार घडतायत. त्यामुळे एक स्त्री म्हणून मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या कार्यकाळामध्ये शिक्षेची जी तरतूद होती ती पुन्हा अंमलात आणली पाहिजे. म्हणजे अशा घटना पुन्हा घडणार नाहीत आणि त्या नराधमांच्या काळजाचा थरकाप उठेल.